सोलापूर- हैदराबाद महामार्गावरील जगदंब हॉटेलजवळ सिमेंट बल्कर ट्रकचा टायर फुटून अपघात. सोलापूर- हैदराबाद महामार्गावरील हॉटेल जगदंबजवळ शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्कर ट्रकचा टायर फुटून भीषण अपघात झाला. अपघातानंतर ट्रक थेट बाजूच्या गॅरेजमध्ये घुसली. यामुळे एकच गोंधळ उडाला. अपघातानंतर तात्काळ घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त ट्रक हलवण्याचे काम सुरू आहे. या अपघातामध्ये किती जण मृत आणि किती जण जखमी आहेत याची अधिकृत माहिती अद्याप मिळू शकली नाही. परंतु क्रेनच्या मदतीने ट्रक हटवण्यासह जखमी आणि मृतांना बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
काय नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.